ही वाघनख साताऱ्यामध्ये आहे. जर कोणी एखाद्या जर अफजल खान जर समोर आला आणि माझ्या हातात ती नख आली तर त्या अफजल खानाचा कोथळा बाहेर काढल्याशिवाय मी राहणार नाही. पण तुम्ही संविधान बदलणार अशी चर्चा केली, पण मी तुम्हाला सांगतो बंधू आणि भगिनीनो, माझ्या बाबांचं संविधान कुणालाच बदलता येणार नाही. जर कोणी बदलण्याचा प्रयत्न केला तर शिवाजी महाराजांच्या वाघ नख्याने मी काय करेन मी तुम्हाला सांगितलेलं आहे. वाघ नख साताऱ्यामध्ये आहे. जर कोणी एखाद्या जर अफजल खान जर समोर आला आणि माझ्या हातात ती नख आली तर त्या अफजल खानाचा कोथळा बाहेर काढल्याशिवाय मी राहणार नाही. बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाला कोणी हात लावत असेल, बाबासाहेबांचा कोणी अपमान करत असेल तर त्यांचा पुतळा बाहेर काढण्याची आजी माझ्यामध्ये ताकद आहे. आम्ही गेल्या गबाळ्याचे आम्ही लोक नाही, आम्ही जय भीमचा नारा बोलत देणारे लोक आम्ही आहोत. सत्ता असो की नसो, पण संघर्ष करायचा, अन्यायाच्या विरुद्ध लढायचं. मला लढ म्हणताय, पण लढायला सांगितल्यानंतर तुम्ही लढलं पाहिजे. रड रडता कामा नये. लढायला सांगितलं तर लढलं पाहिजे, बसायला सांगितलं तर बसलं पाहिजे, उभा राहायला उभा राहिलं पाहिजे. ठीक आहे, मी मी काय ओरडाओरड तुम्हाला करायला लावणार नाही आहे. पण ठीक आहे, आपल्याला पक्ष वाढवायचा. आपला पक्ष छोटा पक्ष आहे, गरिबांचा पक्ष आहे. कार्यकर्ते धावपळ करत येतात, गाडी कोणी मिळत नाही. गाडी एखादी करायची म्हटलं तर दोन चार हजार रुपये लागतात, पाच हजार रुपये लागतात. मुंबईवर गाडी करायची असेल तर पंधरा वीस हजार रुपये लागतात. एवढे पैसे आणायचे कुठून? पण ते पैसे आणायचे कुठून हे माझ्यापेक्षा तुम्हाला जास्त माहिती आहे. मी कुणाकडून पैसे आणत नाही. का आणत नाही? तर मी कुणाला पैसे मागत नाही, कारण मला कोणी देतच नाही, मागत नाही. पण ठीक आहे, सांगायचं उद्देश एवढाच आहे की आपल्यामध्ये तेवढी ताकद असली पाहिजे. ठीक आहे, आपल्याकडे नाही आहे. चळवळीत काम करताना मी चळवळ देशभर सगळ्या देशामध्ये वाढवलेली आहे. माझ्याकडे काही पैसे होते असं अजिबात नाही. कपडे मात्र माझे चांगले असायचे. प्रांताच्या काळामध्ये कपडे माझे चांगले असायचे. कुठे एखाद्या जिल्ह्यामध्ये गेलो तर मला कपडे घेऊन द्यायचे. आणि सर्वात मला जास्त कपडे घेऊन देणारा राजा चळवळी आहे.
म्हणजे सोलापूरमध्ये गेलो, त्या ठिकाणी अनेक त्यांचे मित्र आहेत. एका मित्राला सांगितलं की ते हे घ्या, ते घ्या, एवढे कपडे घ्या, तेवढे कपडे घ्या. घ्या म्हणता तर मी घेतो, कपड्याचा विषय नाही आहे, पण ठीक आहे. आपण सर्वजण अत्यंत चांगल्या तळमळीनं काम करणारे लोक आहोत. सत्तेपर्यंत पोहोचण्याचं काम आपण केलेलं आहे बाबासाहेब आंबेडकरांच्या आदेशाप्रमाणे, त्यांच्या मिशन प्रमाणे. बोलायचं असेल त्यांना माझ्या विरोधामध्ये बोलू द्या, पण वेळ आली तर मला त्यांचं पोल खोलू द्या. मी कुणाचे पोल खोलत नाही आहे. माझं मिशन आहे बाबासाहेब आंबेडकरांचा विचार घराघरापर्यंत पोहोचवायचा. माझं मिशन आहे देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये बाबासाहेबांचा आरपीआय घेऊन जायचं, निळा झेंडा घेऊन जायचं. आणि नॉर्थ ईस्टमध्ये दलितांचं पर्सेंटेज अजिबात नसल्यासारखं आहे. त्या ठिकाणी ट्रायबल कम्युनिटी मोठ्या प्रमाणामध्ये आहे, ख्रिश्चन कम्युनिटी, ट्रायबल कम्युनिटी मोठ्या प्रमाणात आहे. आपण लक्षद्वीपला गेला तर त्या ठिकाणी सत्तर हजार फक्त त्या तिथलं पॉप्युलेशन आहे, सत्तर हजार फक्त. आणि सत्तर हजार पॉप्युलेशन आहे आणि लोकसभेचं मतदान पासष्ट हजार आहे. त्या ठिकाणी सगळे मुस्लिम आहेत, मुस्लिम आहेत म्हणजे ट्रायबल आहे. टिपू सुलतान यांच्या काळामध्ये टिपू सुलतान त्या ठिकाणी गेले, त्यांचं त्या ठिकाणी राज्य होतं आणि त्या ठिकाणी सगळे हिंदू नंतर मुस्लिम झालेले आहेत. मुस्लिम समाज के बारे में मेरा कहना यह है कि मुस्लिम समाज ने मतलब हमारे साथ लड़ने की आवश्यकता है. हम आपके खिलाफ नहीं है, नरेंद्र मोदी जी आपके खिलाफ नहीं है. एक तो मंडल कमीशन में जो अस्सी परसेंट मुस्लिम कम्युनिटीज आती है, आपको भी रिजर्वेशन मिलता है. दूसरा ही इकोनॉमिक वीकर सेक्शन का जो दस प्रतिशत आरक्षण हमारे मोदी सरकार ने दिया है, उसका भी आपको फायदा होता है. जो योजना मोदी जी ने लागू की है, जनधन योजना है, आवास योजना है, उज्ज्वला योजना है, आयुष्मान भारत योजना है, कई योजनाएं हैं, उस योजनाओं का फायदा मुस्लिम कम्युनिटी को भी होता है. ऐसा रूल नहीं कि भाई मुसलमान को नहीं देना है. लेकिन ये कांग्रेस वाले राहुल गांधी जी वो भी थोड़े ज्यादा एक्टिव बन गए हैं, क्योंकि मैं इतना बताना चाहता हूं कि राहुल गांधींची ज्या जागा निवडून आलेली आहे, सुरुवातीला बेचाळीस जागा निवडून आल्या, दोन हजार चौदा मध्ये काँग्रेसच्या चौवेचाळीस जागा निवडून आल्या. पण तुम्ही संविधान बदलणार अशी चर्चा केली, पण मी तुम्हाला सांगतो बंधू आणि भगिनीनो, माझ्या बाबांचं संविधान कुणालाच बदलता येणार नाही. जर कोणी बदलण्याचा प्रयत्न केला तर शिवाजी महाराजांच्या वाघ नख्याने मी काय करेन मी तुम्हाला सांगितलेलं आहे. प्रचार करण्यात आला, हे संविधान बदलणार, हे आरक्षण काढणार. पण आमचा जय भीमवाला समाज असा आहे की जर आमच्या पायावर तुम्ही पाय दिला, याद राखा, आमच्यासारखे कडू अवलादीचे लोक कुणी नाही. आरपीआयचा वाघ आला, अभि आरपीआयचा आला वाघ, आणि आता आली तुला जाग. अरे तुला बोलवायची आहे माझ्या बाबांच्या विचाराची बात. अरे तुला बोलवायची आहे बाबासाहेबांच्या विचाराची बात. आणि जर बाबांना कोणी विरोध केला तर आपल्याजवळ आहे आग. आग ओकायला मी कमी नाही. एकदा आग लावायची ठरवलं तर आम्ही सगळं पेटवून देऊ शकतो, पण आम्हाला पेटवायचं नाही. बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला पेटवायला शिकवलं नाही, आम्हाला विझवायला शिकवलेलं आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला विझवायला शिकवलेलं आहे, पेटवायला शिकवलेलं आहे. पेटवायचं म्हटलं तर एका मिनिटामध्ये आम्ही पेटवू शकतो, पण नाही पेटवायचं आम्हाला. आम्हाला कोणालाही पेटवायचं नाही. पेटणारे पेटतात, पेटू द्या त्यांना. आम्ही कुणाला पेटवण्याचा विषय अजिबात नाही. पेटवण्यापेक्षा पटवण्याचं काम आपल्याला करायचं आहे. सगळे स्टेट कमिटीचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत, ऑल इंडियाचे कार्यकर्ते इथे उपस्थित आहेत, महिला कार्यकर्ते आहेत, युवा कार्यकर्ते आहेत, पक्षाच्या कमिटीचे सगळे कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण कामाला लागायचं आहे, महायुतीला सत्तेवर आणायचं आहे. ज्या आरपीआयला जागा मिळतील त्या जागा निवडून आणण्यासाठी प्रयत्न करायचा आहे. नंतर जिल्हा परिषद आहे, पंचायत समिती आहे, नगरपालिका आहे, महानगरपालिका आहे, त्या निवडणुकीच्या तयारीला आपण लागायचं आहे. कुठं कुठं आपल्याला उभं राहायचं आहे त्याचं आपण यादी तयार करायची आहे. आणि शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादी जे आपले मित्र पक्ष आहे त्यांच्याशी बोलायचं आहे. म्हणून आपला मी फारसा वेळ घेत नाही. आपल्या सगळ्यांना परत जायचं आहे.